जीवनसाथी भाग बावीस. जेव्हा अक्षरा तयार होऊन बाहेर आली, तिने गुलाबी रंगाचा अनारकली घातला होता. हलकासा मेकअप केला होता. केस मोकळे सोडले होते. तिचं रूप अजूनच खुलून आलं होतं. तिला वाटलं की राघव तिच्याकडे पाहून खूप खुश होईल. पण जेव्हा ती बाथरूममधून बाहेर आली तेव्हा राघव बेडवर झोपलेला होता. हे काय चाललंय? मी इथे तयार होऊन आले आहे आणि राघव झोपले आहेत. नक्कीच बाहेर न जाण्याचा नवा बहाणा आहे. मी यावेळी राघवचं काहीही ऐकणार नाही. तिने राघवला उठवायला सुरुवात केली. अक्षरा, मला त्रास नको देऊ, माझी तब्येत ठीक नाहीये, राघव डोळे न उघडता म्हणाला. अक्षराने त्याच्या डोक्याला हात लावून पाहिला, पण त्याला ताप वगैरे काही नव्हता. काही नाही झालं तुम्हाला, उगाच नाटक नका करू. उठा लवकर, आपल्याला फिरायला जायचं आहे. ती त्याला हात धरून उठवण्याचा प्रयत्न करत होती. अक्षरा, कधीतरी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव. माझी तब्येत रात्रीपासूनच ठीक नाहीये, राघव पडल्या पडल्या म्हणाला. तो बाहेर जावं लागू नये म्हणून खूप प्रयत्न करत होता, कारण त्याला माहीत होतं की विशालला पाहताच अक्षरा परत अपसेट होणार आहे. पण अक्षराला बाहेर जायचंच होतं. ठीक आहे, मी डॉक्टरला बोलवते, अक्षरा म्हणाली व फोन हातात घ्यायला लागली. डॉक्टरचं नाव ऐकताच राघव गडबडून उठून बसला. अक्षरा, डॉक्टरला बोलवण्याची काही गरज नाही. थोडा वेळ आराम केल्यावर मला बरं वाटेल, तो अक्षराला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत म्हणाला. ठीक आहे, तुम्ही आराम करा, पण मी बाहेर फिरायला जात आहे. ती उठून बाहेर जायला लागली. राघव लगेच उठून उभा राहिला. अक्षरा, एकटी नको जाऊस, माझी तब्येत आता ठीक आहे, मी तुझ्यासोबत येतो. त्याने तिला एकटीला जाण्यापासून अडवलं. अक्षराला माहीत होतं की असं केल्याने राघव तिच्याबरोबर येण्यास तयार होईल. तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला मी जे म्हणेल ते ऐकावंच लागणार आहे, मग तुम्ही नाटक तरी का करता? जा लवकर जाऊन तयार व्हा, ती त्याला ऑर्डर देत म्हणाली. तो गुपचूप तयार व्हायला गेला. अक्षराला समजत नव्हतं की राघव अचानक असं का वागतोय, पण ती बाहेर फिरायला जायचं म्हणून खूप खुश होती. राघव घाईघाईने तयार होऊन बाहेर आला. ते लगेच तिथून बाहेर पडले. राघवने ठरवलं होतं की अक्षराला घेऊन लवकर हॉटेलच्या बाहेर पडायचं, म्हणजे अक्षरा आणि विशाल समोरासमोर येणार नाहीत, म्हणून तो अक्षराला घेऊन बाहेर निघायला लागला. तो खूप अलर्ट होता आणि इकडे तिकडे पाहतच चालला होता. इतक्यात त्याला पाठीमागे विशाल कुणाशी तरी बोलताना दिसला. त्याने लगेच अक्षराच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ ओढलं व तिला सांगितलं की तू गाडीमध्ये जाऊन बस, मी रिसेप्शनवर जाऊन सांगतो की जर कुणाचा काही मेसेज आला तर घ्यायला. त्याने अक्षराला बाहेर पाठवून दिलं व स्वतः रागाने विशालकडे निघाला. त्याला असं रागाने येत असलेलं पाहून विशाल थोडा घाबरला. विशाल, मला माहीत नाही की तू काय करत आहेस आणि तू कोणत्या उद्देशाने आला आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव की जोपर्यंत अक्षरा इथे आहे तू तिच्या आसपासही भटकू नकोस. विशाल चेहऱ्यावर अपराधी भाव घेऊन त्याच्याकडे पाहत होता.
राघव, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, तो म्हणाला. पण राघव त्याचं काही ऐकायला तयार नव्हता. त्याला फक्त अक्षराची काळजी वाटत होती. तो काहीही न ऐकता तिथून निघून गेला. राघवने अक्षराला ज्या ज्या ठिकाणी फिरायचं होतं त्या सगळ्या ठिकाणी फिरून आणलं. खूप थकून ते रूमवर परत वापस आले. अक्षरा खूप आनंदात होती व एकसारखी बडबड करत होती. पण राघव मात्र कुठेतरी हरवलेला होता. आता अक्षराला त्याची काळजी वाटायला लागली. राघव, काय झालंय? मी सकाळपासून बघते की तुम्ही टेन्शनमध्ये आहात. आपण जेव्हा इथे आलो होतो तेव्हा तुम्ही किती खुश होते, पण आता किती उदास दिसत आहेत. जर तुम्हाला कशाची चिंता असेल तर मला सांगा ना. अक्षरा काळजीने त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाली. काही नाही अक्षरा, ते आज आपण खूप फिरलो ना, त्यामुळे थोडं थकलो आहे, दुसरं काही नाही. मी एक काम करतो, डिनर रूममध्येच ऑर्डर करतो, ओके? तो हसत म्हणाला. ते ऐकून अक्षरा निश्चिंत झाली. तिने राघवला फ्रेश व्हायला पाठवलं आणि स्वतः डिनर ऑर्डर करायला लागली. पण फोन लागत नव्हता, म्हणून तिने विचार केला की खाली रिसेप्शनवर जाऊन जेवण ऑर्डर करावं. म्हणून ती लगेच खाली गेली. तिने जेवण ऑर्डर केलं आणि ती परत जायला वळली आणि तोच तिला समोर विशाल उभा असलेला दिसला. ती खूप शॉक झाली. तिच्या डोळ्यांसमोर त्या सगळ्या आठवणी तरळल्या ज्यांनी तिला खूप हर्ट केलं होतं. तिचे डोळे भरून आले होते. त्या धक्क्याने तिचं डोकं गरगरायला लागलं आणि ती चक्कर येऊन पडली. विशालने घाबरून तिला आपल्या केबिनमध्ये नेलं व सोफ्यावर झोपवलं. राघवला आणि डॉक्टरला फोन केला व तो तिथून बाहेर गेला. राघव घाबरून धावतच पळत तिथे आला. डॉक्टरांनी अक्षराला चेक केलं. राघवने घाबरत डॉक्टरला विचारलं की अक्षराला काय झालं आहे ते. डॉक्टरने सांगितलं की ती कसल्याशा धक्क्याने बेशुद्ध झाली आहे आणि तिचा बीपीही हाय आहे, त्यामुळे तिला आनंदी आणि तणावमुक्त ठेवण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत अक्षराही शुद्धीवर आली होती. राघवने तिचा हात आपल्या हातात घेत तिला धीर दिला. डॉक्टर गेल्यावर राघव अक्षराला थोडा वेळ तिथेच झोपायला सांगून तो रागाने बाहेर उभ्या असलेल्या विशालकडे आला व त्याची कॉलर पकडली. राघव, माझ्यावर विश्वास ठेव, मी जाणून बुजून अक्षराच्या समोर नाही आलो. पण राघवला त्याच्या बोलण्यावर विश्वास नव्हता. विशाल, खरं सांग, तू आमचा पाठलाग का आणि केव्हापासून करत आहेस? काय हवं आहे तुला? अक्षराला तू आधीच खूप दुखावलं आहेस, आता काय करायला आला आहेस तू? राघव चिडून म्हणाला व त्याची कॉलर सोडून दिली. राघव, मी तुमचा पाठलाग करत नाहीये. मला माहीत आहे की मी अक्षराला खूप दुखावलं आहे. मी त्या दिवशी सगळ्या गावासमोर अक्षराची साथ नाही देऊ शकलो. मी खूप घाबरलो होतो, पण त्या गोष्टीचा पस्तावा मला नंतर झाला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तुझं आणि अक्षराचं लग्न झालं होतं. मला पश्चाताप खूप उशिरा झाला.
त्या गावात राहणंही माझ्यासाठी अवघड झालं होतं, म्हणून मी ते गाव सोडून इथे आलो. हे माझ्या मित्राचं हॉटेल आहे. मी इथे मॅनेजरचा जॉब करतोय. पण अचानक मी इथे तुला आणि अक्षराला पाहिलं. अक्षराला तुझ्यासोबत इतकं आनंदी पाहून मलाही आता वाटतंय की तूच अक्षराचा खरा जीवनसाथी आहेस. मला तुम्हा दोघांना त्रास द्यायचा नाहीये. तुम्ही दोघे असेच आनंदाने एकत्र राहा. माझ्यामुळे तुम्हा दोघांना कसलाही त्रास होणार नाही. फक्त एकदा अक्षराला माझ्यातर्फे सॉरी सांग. विशाल इमोशनल होऊन हात जोडत म्हणाला व तिथून निघून गेला. राघव आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होता. अक्षरानेही ते सगळं ऐकलं होतं. विशाल आपल्या नात्यात कसलाही गैरसमज निर्माण करायला आला नाहीये. त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आहे हे ऐकून तिलाही हायसं वाटलं. ती राघवकडे आली. दोघंही इमोशनल होऊन एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. विशालला अचानक समोर पाहून एका क्षणासाठी एकमेकांना गमावण्याची भीती दोघांनाही वाटली होती. अक्षराने राघवचे हात हातात घेतले. तो अजूनही टेन्शनमध्ये होता. तिने हळुवारपणे आपले ओठ त्याच्या गालावर टेकून त्याला किस केलं. त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहत स्माईल केली. राघव, आता कोणतंही संकट आपल्या दोघांना एकमेकांपासून वेगळं नाही करू शकत. I love you, ती त्याला बिलगून म्हणाली. I love you too Akshara, तोही स्माईल करत म्हणाला. तो दिवस ते तेथेच राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांना परत जायचं होतं. सकाळी लवकर उठून ते दोघेही तयार झाले आणि एअरपोर्टवर गेले. यावेळी अक्षरा नर्वस झाली नाही. तिने आपला विमान प्रवास एन्जॉय केला. आकाश त्यांना न्यायला एअरपोर्टवर आला होता. घरी आल्यावर सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी तनूने त्यांना एक गुड न्यूज दिली. तनूने त्यांना सांगितलं की प्रियाने आता आपल्या लाईफमध्ये मूव्ह ऑन करायचा निर्णय घेतला आहे. तिने आईने बघितलेल्या मुलासोबत लग्न करण्यास होकार दिला आहे. ते ऐकून राघव आणि अक्षरा दोघेही खूप खुश झाले, कारण कुठेतरी प्रियासाठी ते दोघेही स्वतःला दोषी समजत होते आणि आता प्रियाने मूव्ह ऑन करण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्या दोघांच्याही मनावरचा भार हलका झाला होता. त्यांनी दोघांनीही स्वतः जाऊन प्रियाचं अभिनंदन केलं आणि तिच्या लग्नाच्या तयारीत आनंदाने भाग घेतला. प्रियाचं लग्न होऊन ती विदेशात निघून गेली. प्रिया खुश असल्याने आता तनूही खुश होती. तिच्या स्वभावातही बराच बदल झाला होता. अक्षराशी ती आता चांगलं वागत होती. सगळं काही सुरळीत चालू होतं. बघता बघता राघव आणि अक्षराच्या लग्नाला एक वर्ष होत आलं. त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस येणार होता व ते दोघेही चोरून लपून त्याची तयारी करत होते. राघवला अक्षरासाठी असं सरप्राईज द्यायचं होतं जे अक्षरा कधीच विसरणार नाही. त्या रात्री बराच वेळ तो सरप्राईजची तयारी करत होता. बरोबर बाराला तो रूममध्ये आला व अक्षराला मागून मिठी मारली. अक्षरा, तू समोर असतेस ना तर वेळ कसा जातो समजतच नाही आणि तुझ्या या नखऱ्यांमध्ये हा राघव हरवून जातो. बघता बघता एक वर्ष निघून गेलं.
या एका वर्षात किती उतार चढाव आले, पण आपलं प्रेम वाढतच चाललं आहे. तो तिच्या खांद्यावर आपली हनुवटी टेकवत म्हणाला. आणि कमी होणारही नाही मिस्टर राघव. ही अक्षरा आहे ना, तिने खूप पक्क्या शाईने तुमचं नशीब लिहून आणलं आहे आणि येणाऱ्या खूप साऱ्या जन्मांपर्यंत ही शाई मिटणारही नाही. ती आपले हात त्याच्या गळ्यात टाकून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तिला हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणत त्याने आपले ओठ तिच्या ओठांजवळ आणले. आपला अंगठा तिच्या ओठांवर रब करत त्याने तिच्या ओठांवर आपले ओठ क्रश केले. तीही उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद देत होती. तिने लाजत त्याच्या डोळ्यांत पाहिलं. त्याने तिला बेडवर झोपवून तिच्या ओठांवर परत एकदा आपले ओठ टेकवले व ओठावर किस करून तिच्या गळ्यावर आपले ओठ फिरवायला सुरुवात केली. तिला प्रेमाच्या वर्षावात चिंब भिजवत पुन्हा एकदा ते एकमेकांमध्ये सामावून गेले. दुसऱ्या दिवशी अक्षरा उठली तेव्हा राघव आधीच उठलेला होता. ती उठून बसली. इतक्यात राघव तिथे आला व त्याने फॅनचं बटन दाबलं व त्याबरोबरच तिच्यावर गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव व्हायला लागला. अक्षरा तो फुलांचा वर्षाव एन्जॉय करत हसून त्याच्याकडे पाहत होती. राघव तिच्याजवळ येऊन बसला. तिने प्रेमाने त्याला मिठी मारली. त्यानेही तेवढ्याच प्रेमाने तिला जवळ घेतलं. हॅपी मॅरेज ॲनिव्हर्सरी अक्षरा, तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. तुम्हालाही. मी तुमच्यासारखं इतकं सगळं नाही केलं, पण तुमच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलं आहे. तिने उशीजवळचं छोटंसंच पण सुंदर गुलाबाचं फूल त्याच्यासमोर करत त्याला पुन्हा एकदा हॅपी ॲनिव्हर्सरी विश केलं. त्याने खूप प्रेमाने ते फूल घेतलं. अक्षरा, एक वर्षापूर्वी आपण दोघं अनोळखी होतो, पण कशाप्रकारे दोन अनोळखी व्यक्ती एकमेकांच्या जीव की प्राण बनल्या. राघवने अक्षराला परत आपल्या मिठीत घेतलं. त्यांनी दोघांनीही एकमेकांसाठी सरप्राईज गिफ्ट डिसाईड केलं होतं, पण ते त्यांना संध्याकाळी सेलिब्रेशनच्या वेळी द्यायचं होतं. घरच्या सगळ्यांनी त्यांच्या ॲनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनसाठी हॉल खूप छान सजवला होता. संध्याकाळी अक्षरा आणि राघव छानपैकी तयार होऊन एकमेकांच्या हातात हात घालून खाली आले. सगळ्यांनी त्यांना हॅपी ॲनिव्हर्सरी विश करत त्यांचं स्वागत केलं. दोघांचीही एकमेकांच्या चेहऱ्यावरून नजर हटत नव्हती. आकाश आणि तनूने त्यांना भानावर आणत चिडवत केक कापायला लावला. दोघांनीही गोड हसत कॅन्डलवर फुंकर मारली व केक कापून एकमेकांना भरवला व मग इतर सर्वांना भरवला. सगळ्यांनी त्यांना गिफ्ट दिले. आपल्या लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा करून दोघेही आपल्या रूममध्ये आले. आता त्यांना एकमेकांना सरप्राईज द्यायचं होतं. राघव ते सरप्राईज काय असेल याचा विचार करत इकडे तिकडे पाहत होता. अक्षरा लाजत त्याच्याजवळ आली आणि तिने त्याचा हात आपल्या हातात घेत आपल्या पोटावर ठेवला. राघव, आपल्या घरात लवकरच एक नवीन पाहुणा येणार आहे, जो आपल्याला अजून जवळ आणेल.
ते ऐकून राघवच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली, पण तो सरप्राईज मात्र झाला नाही. अक्षरा, आता तुझ्या सरप्राईजची बारी आहे. त्याने एका बाजूला असलेल्या वस्तूवरचं कापड काढलं आणि अक्षरा खूप चकित झाली. तिथे लहान बाळाचा पाळणा खूप सजवून ठेवलेला होता. तेथे खूप सारे खेळणे आणि टेडी बेअर ठेवलेले होते. ते बघून अक्षरा इमोशनल होऊन रडायलाच लागली. ती रडता रडता हसत होती. त्याने जवळ येऊन आनंदाने तिला आपल्या मिठीत घेतलं व तिला उचलून गोल फिरवलं. नंतर तिला खाली उतरून परत एकदा मिठी मारली. त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. राघव, तुम्हाला आधीच ठाऊक होतं? तिने चकित होत विचारलं. हो, तू काल हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक करून आलीस. त्यानंतर लगेच डॉक्टरांनी मला फोन करून ही गुड न्यूज दिली होती. पण तू मला काल सांगितलं नाहीस, म्हणून मला समजलं होतं की तू मला सरप्राईज देणार आहेस. त्यामुळे मीही तुला सरप्राईज करण्याचा निर्णय घेतला. तो तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवत म्हणाला. राघव, आपल्या जीवनात एक छोटीशी क्यूट बेबी येणार आहे, जी तुम्हाला डॅडी आणि मला मम्मा म्हणून हाक मारेल. अक्षरा राघवला अजून बिलगत म्हणाली. हो अक्षरा, तू मला माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद दिला आहेस. मला आता यापेक्षा जास्त काहीही नकोय. राघवही भावूक झाला होता. विश्वास नाही होत ना राघव, आपली पहिली भेट कशी झाली होती? किती द्वेष करत होतो आपण एकमेकांचा. आज मी तुमची सावली बनून तुमच्या सोबत आहे. द्वेषाचं रूपांतर प्रेमात कधी झालं ते समजलंच नाही, अक्षरा म्हणाली. अक्षरा, आता आपल्याला कुणीच वेगळं करू शकत नाही. आपलं नातं त्या देवानेच लिहिलं आहे. आपल्या नशिबानेच आपल्याला एकमेकांचे जीवनसाथी म्हणून निवडलं होतं. आता आपण आपल्या जीवनाची एक नवीन सुरुवात करू. राघव तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला. त्यांनी दोघांनी खाली जाऊन आई बाबा आणि आकाश तनूलाही ही आनंदाची बातमी सांगितली. ते ऐकून आई बाबाही आनंदाने वेडे झाले. आकाश आणि तनूही खूप खुश झाले. सगळे आता अक्षराची जास्तच काळजी घ्यायला लागले. राघव अक्षराच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला तयारच असायचा. आई तिला नेहमी डॉक्टरकडे चेकअपसाठी घेऊन जात असे. तिला काय हवं नको ते बघत असे. एक दिवस राघव अक्षराला एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेला. राघव, बेबीना खूप मुडी झालाय, अक्षरा तक्रार करत म्हणाली. हो, पण आपल्या आईपेक्षा जास्त मुडी नाही होऊ शकत, राघव म्हणाला. राघव, मी मुडी आहे? अक्षरा रागावून म्हणाली. नाही, मला असं म्हणायचं होतं की बेबीचा मूड काय झाला आहे? अक्षराचा मूड स्विंग होत आहे हे पाहताच त्याने आपली चूक दुरुस्त केली. बेबीला ना कुल्फी खायची आहे, तेही पिस्ता कुल्फी, अक्षरा हसून क्यूट चेहरा करत म्हणाली. राघवने वेटरला बोलावून पिस्ता कुल्फी आणायला लावली, पण वेटरने सांगितलं की त्यांच्याकडे पिस्ता कुल्फी नाही आहे. दुसरी कुठलीही आईस्क्रीम तिथे उपलब्ध आहे, पण कुल्फी नाही आहे.
पण अक्षराला तर कुल्फीच हवी होती, तेही पिस्ता कुल्फी. त्यामुळे अक्षरा नाराज झाली आणि आपलं तोंड फुगवून बसली. राघवने गालात हसत तिच्याकडे पाहिलं आणि वेटरला सांगून हॉटेलच्या शेफला बोलून आणायला लावलं. त्या रेस्टॉरंटचा शेफ तिथे आला व त्यानेही सांगितलं की ते हॉटेलमध्ये कुल्फी बनवतच नाही. पण राघवने आपल्या खिशातून भरपूर पैसे काढून त्याच्या हातात दिले व त्याला कुल्फी बनवायला लावली. तो शेफही आनंदाने कुल्फी बनवायला तयार झाला. त्याने काही वेळातच कुल्फी बनवून अक्षराला आणून दिली. ती कुल्फी बघून अक्षराला खूप आनंद झाला. ती लगेच कुल्फी खायला लागली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून राघवला समाधान वाटलं. अशा प्रकारे तो अक्षराची प्रत्येक डिमांड पूर्ण करत होता. सारखा तिच्या सोबत राहून तिची काळजी घेत होता. घरचेही अक्षराला कधी एकटं सोडत नव्हते. तेही तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होते. एरवी किचनमध्ये न येणाऱ्या आई आणि तनू अक्षरासाठी स्वतःहून वेगवेगळे पदार्थ बनवून तिला प्रेमाने खायला घालत होत्या. सुरुवातीला अक्षराला त्रास होत होता. तिला बेड रेस्ट घ्यावी लागली. त्यावेळीही सगळ्यांनी तिची खूप काळजी घेतली. अक्षरा तर स्वतःला खूप नशीबवान समजत होती की तिला इतकी काळजी घेणारी माणसं भेटली आहेत म्हणून. बघता बघता सात महिने पूर्ण झाले. घरात सगळे त्या छोट्या पाहुण्याच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत होते व त्याच्यासाठी आवश्यक ती सगळी तयारी करत होते. नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर एक दिवस सगळे हॉस्पिटलमध्ये काळजीत उभे होते. राघव टेन्शनमध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. आतमध्ये अक्षराची डिलिव्हरी चालू होती. राघव खूप काळजीत होता. बाबांनी राघवला धीर दिला की सगळं काही ठीक होईल. इतक्यात डॉक्टर बाहेर आले. राघव नर्वस होत त्यांच्याकडे गेला. खूप खूप अभिनंदन मिस्टर राघव, तुम्हाला मुलगी झाली आहे, डॉक्टर हसत म्हणाले. हे ऐकताच सगळ्यांनी टाळ्या वाजवत एकच जल्लोष केला. राघवचा चेहरा आनंदाने चमकायला लागला. अक्षरा ठीक आहे ना? राघवने काळजीने विचारलं. अक्षरा ठीक आहे आणि बेबीही ठीक आहे. डॉक्टर त्यांना अक्षराला भेटण्याची परवानगी देऊन निघून गेले. आईने देवाचे आभार मानले. आकाशने आणि बाबांनी राघवच्या गळ्यात पडून त्याचं अभिनंदन केलं. आईनेही आनंदाने त्याला जवळ घेत बाप झाल्याबद्दल त्याचं अभिनंदन केलं. आई व बाबांनी आजी आजोबा झाल्याबद्दल एकमेकांचं अभिनंदन केलं. राघवला कधी एकदा अक्षराला आणि बेबीला भेटतो असं झालं होतं. सगळ्यांनी राघवला आधी मध्ये जायला सांगितलं. राघव आनंदाने आत गेला. आत बेडवर अक्षरा बाळाला हातात घेऊन बसली होती. ती भावूक होऊन बाळाकडे पाहत होती. राघव दरवाजात उभा राहून ते दृश्य आपल्या डोळ्यांत साठवत होता. त्याचं हृदय आनंदाने नाचत होतं. डोळ्यात पाणी जमा झालं होतं.
अक्षराने पाणावलेल्या डोळ्यांनी राघवकडे पाहत स्माईल केली. आपल्या डोळ्यातलं पाणी पुसत राघव तिच्याजवळ गेला. तिच्याजवळ बसत त्याने बाळाला आपल्या हातात घेतलं. त्या इवल्याशा परीला पाहून त्याच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हते. बाळाचा अँजेलिक चेहरा न्याहाळत त्याने बाळाच्या कपाळावर किस केलं व अक्षराला आपल्या जवळ घेत तिच्या कपाळावरही आपले ओठ टेकवले. अक्षरा, तू मला जो आनंद दिला आहेस तो अवर्णनीय आहे. Thank you so much, Raghav emotional होत म्हणाला. हो राघव, आपल्या जीवनात आता फक्त आनंदच असणार आहे. आपलं नातं, आपलं प्रेम असंच वाढत राहणार आहे. अक्षरा त्याला बिलगली. राघवने होकारार्थी मान हलवली. काही वेळाने इतर सगळेही बाळाला भेटून गेले. त्यांनाही खूप आनंद झाला. राघव आणि अक्षराने बाळाचं नाव खुशी ठेवलं, कारण ती त्यांच्या जीवनात आनंदी आनंद घेऊन आली होती. तिने राघव आणि अक्षराच्या प्रेमाला आणि त्यांच्या नात्याला अजून मजबूत केलं होतं. दोन दिवसांनी अक्षराला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. घरी त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली होती. अक्षरा आणि बाळाचं खूप वाजत गाजत मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात आलं. राघव आणि अक्षरा तर आनंदूनच गेले होते. खुशीच्या येण्याने त्यांचं एकमेकांवरचं प्रेम आणि विश्वास अजूनच स्ट्रॉंग झाला होता. समाप्त. कशी वाटली ही स्टोरी? आम्ही लवकरच आपल्यासमोर दुसरी स्टोरी घेऊन येऊ. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.